त्याच्या अगोदर काही काम म्हणजे विधानसभेच्या होतेच विधानसभेला तर होतेच भरलेले त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत सत्ताधारी पक्षाचा आमदार स्वतः सांगतो की मी माझ्या निवडणुकीला वीस हजार मतं बाहेरून आणली जाहीर रित्या भाषणामध्ये बोलतो मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला का काहीतरी के केलं की दाढीवरनं हात फिरवला मला काय असं बोलला नाही जे बाहेर गेले होते स्थलांतरित होते त्यांना मी आणलं निवडून आलेल्या लोकांनाही समजायला कसं निवडून आलो आणि मग सगळ्यांनाच कळलं की कशा प्रकारच्या निवडणुका चालल्यात या देशामध्ये कशा प्रकारचे विजय प्राप्त होत आहेत कशा प्रकारचं यश मिळत आहे अनेक लोक म्हणतात की राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते पण ते मतामध्ये येत नाही हे असं केलं तर कसं येईल ते मतामध्ये आणि तेच चालू आहे राज्या राज्यांमधले जे स्थानिक पक्ष आहेत त्यांना संपवणे त्यांना मिटवून टाकणे आणि अशा मतदार याद्या तयार करायच्या सगळी माणसं गुसवायची मला तर आत्ता कळलंय अगदी खात्रीलायकरीत्या समजलेली गोष्ट तुम्हाला सांगतो की आत्ताच्या या होणाऱ्या निवडणुकांना त्यांनी एक जुलैला यादी बंद करून टाकली त्याच्या अगोदर काही काम म्हणजे होते। विधानसभेच्या होतेच विधानसभेला तर होतेच भरलेले त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादी भरलेत मुंबईमध्ये असेच आठ साडेआठ लाख दहा लाख ठाण्यामध्ये असेच आठ साडेआठ लाख पुण्यामध्ये भरले आहेत नाशिकमध्ये भरले प्रत्येक शहरांमध्ये प्रत्येक गावागावामध्ये भरलेले आहेत अशा निवडणुका होणार आपल्या देशात मग कशासाठी प्रचार करायचा कशा कशासाठी उमेदवार भरायच्या कशासाठी निवडणुका लढायच्या कशासाठी पैसे खर्च करायचे कशासाठी मतदारांनी रांगेमध्ये राहायचं आणि मतदान करायचं अशा प्रकारच्या निवडणुका जर होत असतील तर हा संपूर्णपणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांचा अपमान आहे तुम्ही मत द्या नका देऊ मॅथ्स फिक्सिंग झालेलं आहे मॅथ्स सेट आहे अशा महाराष्ट्रामध्ये निवडणुका आवडणार हे कोणत्या प्रकारचं षडयंत्र हे कोणत्या प्रकारची लोकशाही आहे आणि नंतर सांगायचं नाही नाही ह्यांचा एकही आमदार निवडून आला ह्यांचा एकही खासदार निवडून आला अरे येईल कसा जर मतदार याद्यांमध्ये तुमची गणितच जर समजा सगळी सेट करून ठेवणार असाल तुम्ही मतदान करा नाही तर नका करू रिझल्ट अगोदर ठरलेला आहे आणि आम्ही जे निवडणूक आयोगावरती बोलतोय निवडणूक आयोगाला ह्या याद्या सुधारा म्हणून सांगतोय मला समजत नाही सत्ताधारी पक्षाचे लोक का चिडत लागतंय लागत आहे ना कुठेतरी आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले की सत्ताधारी उत्तर देतात तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही तुम्हाला वाटते तुम्हाला राग येतोय कारण शेण खाऊन ठेवलंय सगळ्यांना माहितीये महाराष्ट्रातल्या अगदी गल्ली गल्लीमध्ये सगळ्यांना माहितीये की सत्ता कशी आली ती कशा प्रकारचे सत्ता आणली जात आहेत कशा प्रकारचं राजकारण सुरू आहे बरं हीच माणसं ज्यावेळेला विरोधी पक्षामध्ये होती त्यावेळेला आता जे मी बोलतोय तेच गोष्ट बोलवते सत्तेमध्ये ज्यावेळेला वेगळे असतात आणि ही आता सत्तेतले ज्यावेळेला विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेला काय बोलले माझ्याकडे एक नरेंद्र मोदींच माझ्याकडे एक भाषण आहे आसाम मधलं त्या त्या भाषणाची शेवटची जी दहा सेकंद पंधरा सेकंद आहेत ना ते नीट ऐका लावा मैं आज सार्वजनिक रूप से मैं आज आसान सोल की सभा में सार्वजनिक रूप से भारत के इलेक्शन कमीशन को गंभीर शिकायत कर रहा हूं चाहूंगा अगर इलेक्शन कमीशन एक एम्पायर के नाते निष्पक्ष भाव से आने वाले दो दौर के चुनाव कराने की हिम्मत रखता है तो मेरी बात को इलेक्शन कमीशन ध्यान से सुने यहां भी इलेक्शन कमीशन के जो प्रतिनिधि होंगे जो मेरा भाषण टाइप करते होंगे उनसे भी मेरा आग्रह है कि तुरंत मेरा भाषण इलेक्शन कमीशन को पहुंचाया जाए इलेक्शन कमीशन अगर गुजरात में शांति से चुनाव होता है वो कोई इलेक्शन कमीशन की क्रेडिट में नहीं जाता है अगर महाराष्ट्र में गुजरात शांति से चुनाव होता है क्रेडिट इलेक्शन कमीशन को नहीं जाती है अगर शांति से चुनाव पूर्वी उत्तर प्रदेश में होते हैं बिहार में होते हैं बंगाल में होते हैं कोई रीगिंग नहीं होता कोई शिकायत नहीं होती कोई हिंसा नहीं होती तभी क्रेडिट इलेक्शन कमीशन को जाता है और मैं गंभीर आरोप लगा रहा हूं आप इन इलाकों के इलेक्शन में रीगिंग रोकने में विफल गए हैं हिंसा रोकने में विफल गए हो झूठे मुकदमे हमारे बाबुल पे लगाए जा रहे हैं इलेक्शन कमीशन का काम है नागरिकों को प्रोटेक्ट करना आप अपनी जिम्मेवारी को सही ढंग से निभाएं। इसके लिए मैं आग्रह करता हूं मैंने उत्तर प्रदेश में नहीं कहा था कुछ सीटों के मैंने नाम कहे थे और मैंने कहा था वहां लूट चलने वाली है और इलेक्शन कमीशन कुछ नहीं कर पाया आज मैं दोबारा कह रहा हूं इन इलाकों में बंगाल में बिहार में पूर्वी उत्तर प्रदेश में यही होने वाला है क्या इलेक्शन की जिम्मेवारी नहीं है कि शांतिपूर्ण चुनाव हो रिगिंग ना हो मारकाट ना हो इतना सारा खर्चा हो रहा है पूरा देश का मशीन आपके हाथ में है प्रधानमंत्री से भी आपके पास इतने ज्यादा हक है तो आप करते क्यों नहीं हो क्या इरादा है आपका और मेरी इस बात से भी इलेक्शन को बुरा लगता है कमीशन को तो एक और केस ठोकने की आपको इजाजत है लेकिन निष्पक्ष चुनाव कराना ये आपकी जिम्मेवारी है किस सरकार ने आपको बिठाया कौन आपके मालिक है उसके आधार पर इलेक्शन कमीशन काम नहीं कर सकता है मैं बहुत गंभीर आरोप लगा रहा हूं भाईयों बहनों लोकतंत्र ऐसे नहीं चलता है मैं जानता हूं तीस तारीख के चुनाव में कितना रिगिंग हुआ है यही चलता रहेगा, क्या? मी काय वेगळं बोलतोय त्यावेळेला ते गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांचं भाषण आहे आज ते स्वतः पंतप्रधान आहेत आम्ही काय वेगळं बोलतोय की सत्ताधाऱ्यांचे या निवडणूक आयोगाला आम्ही पण तेच सांगतोय तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम नाही आहात नरेंद्र मोदी त्या त्यावेळेला म्हणत होते की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम नाही आहात आम्ही आज तेच म्हणतोय आणि ह्याची हिंमत पर्यंत कुठपर्यंत गेली आता इथे महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदार स्वतः सांगतो की मी माझ्या निवडणुकीला वीस हजार मतं बाहेरून आणली जाहीर रित्या भाषणामध्ये बोलतो पैठणचे आमदार आहेत भुमरे म्हणून त्या दिवशी त्यांनी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला का काहीतरी के केलं की दाढीवरनं हात फिरवला मला काय तो बोला नाही नाही जे बाहेर गेले होते स्थलांतरित होते त्यांना मी आणलं बघा तुम्ही तुमचंच बघा